गावामध्ये तरुण वर्ग आहे, तोही वेगवेगळ्या पद्धतीनं एक उपजीविका म्हणून काहीतरी कामं करतच राहतो. पण उपजीविकेच्या पाठीमागं ताकद निर्माण करणारी मंडळी खरं तर तुम्ही. या शेतकऱ्यांना मस्त राजकीय पुढारी आहेत, भरपूर माणसं आहेत तसे मंत्रालयामध्ये, देश पातळीवरती ना राज्य पातळीवरती, जगाच्या पातळीवरती काम करणारे माणसं खूप आहेत त्यांच्यासाठी. पण हे कदाचित कमी पडतील, कमी पडत आहेत, म्हणून तुमच्यासारख्यांना परमेश्वराने कदाचित जन्म घातलाय असं मला वाटतंय. कारण मी आता पत्रकामध्ये बघतोय, मीडियामध्ये बघतोय, सोशल मीडियामध्ये बघतोय की तुकाराम महाराज स्वामीजी हे स्वतःचं काम सोडून हे जनतेची सेवा करण्यासाठी, मग माध्यम कुठलं का असना, शेतकरी असो नाही तर काही का असना, आज आपल्या गावातून जे पाणी वाहणार आहे कदाचित बाकीचे कुणीही श्रेय घेतलं तर चालेल, परंतु महाराजांचं श्रेय कुणी विसरणार नाही, हे सुद्धा काळ्या दगडावरची रेष. म्हणजे मी कौतुक करतोय महाराजांचा, अशातला भाग नाही, सत्य परिस्थिती आहे. आणि या अनुषंगानं आज जे कैवारी मालाबाई सुदाम हुवाळे यांचा जो पुण्यस्मरण आहे ना, हे पुण्यस्मरण कदाचित यांच्या पावन पुण्याने किंवा यांच्या पादस्पर्शाने, यांच्या हाताने या ठिकाणी वृक्षारोपण करून आजचा हा प्रथम स्मृती दिन हा सोहळा संपन्न होणार आहे. आणि खरोखर जादा वेळ नाही घेता, वेळ पण भरपूर झालेला आहे, बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु जाता जाता मला काही गोष्टी सांगायच्या आहेत. आईवडिलांची सेवा करा. ज्या अर्थी त्यांनी जन्म दिलेला आहे त्या अर्थी आपण हे जग बघतोय आणि या ठिकाणी तर आपण बसलोय किंवा उभारलोय. माझं थोड्या वेळानंतर किंवा मी जतला जाईपर्यंत माझं काय होणार आहे माझ्यावरती गॅरंटी नाही काही. पण जोपर्यंत तुमच्या समोर तुमचे आई वडील आहेत, तुमचे नातवंड आहेत, तुमचे काय असतील ते सगळे जे जीवाभावाचे किंवा रक्ताचे नाते, रक्ताच्या नात्याच्या पलीकडे जे आहेत, तर त्यांना प्रेम द्या, आधार द्या. मदतीच्या वेळेस म्हणजे अडचणीच्या वेळेस तुम्ही मदत करा. हाच एक या प्रकार या माध्यमातून किंवा या कार्यक्रमातून एक संदेश जाणार.